लवराज माळे, राहणार मस्करवाडी यांच्यातर्फे जखुबाने जानुबाई देवीच्या स्तुती पूजन करण्यासाठी एकशे एक रुपयाचे देणगी दिलेले आहे. त्याबद्दल ग्रामस्थ मंडळ लावंघर आणि यात्रा कमिटी लावंघर यांच्या वतीने धन्यवाद.
तुझा फोन दे मला. दहा सव्वीस, दहा सव्वीस.
बाहेर जा, बाहेर तू इधर. मित्रांनो, अं, लावंघर एक डोंगर दऱ्यात वसलेलं गाव आणि या गावची यात्रा चालू आहे आणि यात्रेचा क्षण आपण तुम्हाला लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करतोय. नेटवर्क जरा प्रॉब्लेम असल्यामुळे असं दिसणार, कारण बघू शकताय डोंगरामध्ये गाव आहे. सातारा जिल्ह्यातील सातारा तालुक्यातील लावंघर हे गाव एकदम डोंगर आणि दरीच्या दरी खोऱ्यात वसलेलं गाव. परंतु कमान बघा तुम्ही, महाराजांचा पुतळा बघा, एकदम जबरदस्त काम असं या गावचं आहे.
लावंघर अ, सातारा जिल्ह्यातील सातारा तालुक्यातलं गाव आहे आणि गावची यात्रा, यात्रेनिमित्त मित्रांनो आपण लाईव्ह केलेलं आहे. या ठिकाणी अनेक bailgadi म, शौकीन सुद्धा आहेत, त्यांच्या आग्रहास्तव आपण या गावात येऊन लाईव्ह केलेलं आहे. बघू शकताय तुम्ही, गाव एकदम डोंगर दऱ्यातलं आहे, परंतु कमान आणि जी महाराजांचा पुतळा जो बनवलेला आहे एकदम बघण्यासारखं बनवलेला आहे. महाराष्ट्रातील एक नावाजलेला गाव. गावाची एंट्री होतानाच अ, एकदम जबरदस्त अशी कमान बांधलेली आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय. अ, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि ही पालखीची मिरवणूक आता निघालेली आहे. जानाई
साहिल राहणार नागेवाडी यांच्यातर्फे जखुबाई आणि जानुबाई देवीच्या सुखी करण्यासाठी एकशे एक रुपयाचे देणगी दिलेले आहे.
जुकाबाई देवीची यात्रा.
त्याबद्दल ग्रामस्थ मंडळ लावंघर आणि यात्रा कमिटी लावंघर यांच्यातर्फे त्यांना धन्यवाद.
सोशल मीडिया आली आणि आज डोंगर दऱ्यातील व्हिडिओ आपण महाराष्ट्रभर किंवा भारतभर जगभर बघत आहेत. अ, काही लोक परदेशात राहतात याही गावातली, ती सुद्धा लाईव्ह बघत असतील. सर्वांचं सर्वांना यात्रेच्या शुभेच्छा. एक यात्रा लाईव्ह दाखवण्याचं आपण काम करतोय. एकदम बघा तुम्ही, साताऱ्याच्या डोंगर दऱ्यात वसलेलं हे गाव लावंघर.
जितेंद्र उत्तम गायकवाड राहणार मोरघर यांच्यातर्फे जखुबाई आणि जानुबाई देवीच्या सुखी करण्यासाठी एकशे एक रुपयाचे देणगी दिलेले आहे. त्याबद्दल ग्रामस्थ मंडळ लावंघर आणि यात्रा कमिटी लावंघर यांच्यातर्फे त्यांना धन्यवाद. हॅलो,
कमेंट केली कुठल्या जिल्ह्यामध्ये आहे सातारा? सातारा जिल्हा आहे.
डेकोरेशन.
महाराष्ट्रात अनेक देवांच्या यात्रा हा नावाजलेल्या गावाजलेल्या असतात. मित्रांनो, बावधनचं बगाड झालं एक नावाजलेली महाराष्ट्रातील यात्रा असते. अशाच गावोगावी सातारा जिल्ह्यामध्ये यात्रा भरल्या जातात. आणि या यात्रेमधील आज आपण लावंघर, तालुका जिल्हा सातारा या लावंघर गावातील यात्रा लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करतोय. जानुबाई देवीच्या यात्रेनिमित्त ही यात्रा भरलेली आणि हे लाईव्ह आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. ढोल ताशांच्या पारंपरिक वाद्यात लोक आनंदित देवाची यात्रा असते. संपूर्ण व्हिडिओ आपण यूट्यूबला सुद्धा टाकणार आहे. कॅमेऱ्यामध्ये शूटिंग करण्याचं काम चालू आहे. लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करतोय आपण.
रमेश पुजारी त्यांनी ताबडतोब स्टेजवर यायचे. रमेश पुजारी.
अपलोडिंग स्पीड नेटवर्क कमी असल्यामुळं अशा पद्धतीनं थोडंसं लाईव्ह दिसेल तुम्हाला, परंतु आपण संपूर्ण व्हिडिओ शूटिंग करून परत एकदा हा व्हिडिओ गावचा टाकूया.
एसटी आलेली आहे. पार्किंग मध्ये ज्या गाड्या आडव्या लावलेल्या आहेत. यशवंत लक्ष्मण पवार
सर्वात महत्त्वाचं आकर्षण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं
एकशे एकावन्न रुपयाचे देणगी दिलेले आहे.
हे जे पुतळा बांधलेला आहे, स्मारक बांधलेलं आहे.
याबद्दल ग्रामस्थ मंडळ लावंगर आणि यात्रा कमिटी लावंगर यांच्यातर्फे त्यांना धन्यवाद देण्यात येत आहे.
हॅलो, या ठिकाणी यात्रेसाठी समधी जमलेले आहेत. सगळ्या भाविकांना हार्दिक शुभेच्छा. आणि गाडीमध्ये आलेली एस टी आलेली आहे, तर प्रत्येकाने गाडी आपापल्या काढून घ्यावं याच्या. फक्त नंबर फक्त सांगून चुकत नाही, पण फक्त गाड्या लागलेल्या नाही.
धन्यवाद.
जरा झूम कर.
श्री शिवतीर्थ लावंघर प्रवेश करायच्या आधी एक ती जबरदस्त कमान बांधलेली बघा. इतिहास घडत असतो डोंगर दऱ्यात, सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्येच सातारा जिल्ह्यातील हे लावंघर गाव आणि एवढी जबरदस्त कमान या ठिकाणी बांधलेली आहे. आणि वरती साक्ष साक्षात पांडुरंग म्हणजे महाराष्ट्राचे आराध्य दैवत मा छत्रपती शिवाजी महाराज. आणि गाव बघा डोंगर दरीच्या कुशीत लपलेलं आहे. चारी बाजूनं तुम्ही बघचाल तर डोंगर आणि मधी हे गाव लावंघर.
संकेत सदाशिव पवार आणि दुसराचे यांनी ताबडतोब कुठे तालुका देवीच्या मंडपामध्ये हजर राहण्याची गरजेची त्यांना विनंती करण्यात येत आहे.
मित्रांनो, शक्यतो आपण bailgadi शर्यत लाईव्ह दाखवत असतो. आज काही bailgadi शर्यतीतील लोकांच्या मुळंच आपण त्यांच्या आग्रहास्तव या ठिकाणी हे सुद्धा लाईव्ह दाखवण्यासाठी आलेलो आहे. व्हिडिओला एक लाईक तर करा. इतकं जबरदस्त स्मारक. दिवस मावळतीला गेलेला आहे. सायंकाळच्या संध्याकाळच्या पावणे सात वाजलेले आहेत आणि हे दृश्य आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. श्री शिवतीर्थ लावंघर या ठिकाणी. त्याचबरोबर शहीद जवानांचा सुद्धा या ठिकाणी शहीद मोहन श्रीरंग लोहार यांचा सुद्धा या ठिकाणी स्मारक लावलेलं आहे. म्हणजे बघा, वीरांची भूमी, संतांची भूमी सातारा आणि या साताराच्या भूमीतील हे लावंघर गावातील आपण लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करतोय. छत्रपती शिवाजी महाराजांना इतिहास घडवला आणि स्वराज्य घडवलं ते सह्याद्रीच्या दरीखोऱ्यातून आणि या डोंगरदरीतूनच. असं हे लावंघर गाव आणि या गावातील ही यात्रेची मिरवणूक.
अक्षय शंकर जाधव राहणार आंबेडे यांनी जखुबाई आणि जानुबाई देवीच्या यात्रेनिमित्त तुळशीभर करण्यासाठी एकशे एक रुपयाचे देणगी दिलेले आहे. त्याबद्दल त्यांना ग्रामस्थ मंडळ लावंघर आणि यात्रा कमिटी लावंघर यांच्यातर्फे त्यांना धन्यवाद देण्यात येत आहे. वैभव विलास गाडगे, राहणार कुठं, एकशे एक रुपया. भूषण दयानंद साळुंके, राहणार देगाव यांच्यातर्फे जखुबाई आणि जानुबाई देवीच्या तुळशी करण्यासाठी एकावन्न रुपयाचे देणगी दिलेले, त्याबद्दल ग्रामस्थ मंडळ लावंघर आणि यात्रा कमिटी लावंघर यांच्यातर्फे त्यांना धन्यवाद देण्यात येत आहे.